आता एक वेगळीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. जळगावमधील कनाशी नावाचं गाव पूर्णतः शाकाहारी आहे. आश्चर्य वाटलं ना? त्या गावाची महतीच तशी आहे. चला तर मग अशा शाकाहारी गावामध्ये मी तुम्हाला घेऊन जाते.
भारतीय परंपरेत शाकाहारी सात्विक आहाराला विशेष महत्त्व आहे. खानदेशातील कनाशी हे 3000 लोकवस्तीचं महानुभाव पंथाला मानणारं एक छोटंसं गाव. महानुभाव पंथाची उपासना आणि शिकवण यामुळे येथे शेकडो वर्षांपासून या गावात मांसाहारावर अघोषित बंदी आहे. भिन्न रुचीची माणसं या गावात नांदतात, मात्र शाकाहारावर त्यांचं एकमत आहे. जवळपास 850 वर्षांपासून येथील शाकाहाराची परंपरा कायम आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यामधील कनाशी गावात शाकाहाराची परंपरा आहे. 12व्या शतकात प्रबोधन करीत चक्रधर स्वामी आपल्या अनुयायांसह इथे आले होते. स्वामींच्या आगमनाने गावातील झऱ्याचा प्रवाह वाढल्याचा साक्षात्कार झाला. तेव्हापासून येथील स्वामींच्या मंदिरात येणाऱ्यांची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. तेव्हापासून प्रत्येक घराघरात स्वामींची पूजा केली जाते. संपूर्ण गावात महानुभाव पंथाची विचारसरणी असल्यामुळे मांसाहारावर अघोषित बंदी आहे. संपूर्ण गावात कोंबडी बकऱ्या पाळल्या जात नाहीत. गावात येणाऱ्या पै पाहुण्यांना शाकाहारी जेवण दिलं जातं. गावात शाकाहार केला जात असल्यामुळे सकारात्मक आणि सात्विक वातावरण असल्याचं गावकरी सांगतात.
भडगाव तालुक्यातील कनाशी गाव जे आहे त्या कनाशी गावामध्ये 850 वर्षापासून या कनाशी गावामध्ये शाकाहारी आहेत आणि इथं कोणी मांस, मच्छी, अंडे सुद्धा कोणी खात नाही. चक्रधर स्वामींचं जे मंदिर आहे हे खूप अत्यंत आणि भावनिकतेचं आणि चांगलं याचं आहे, म्हणून मी एक आत्मशांत चिंतन करण्यासाठी किंवा मन प्रसन्न करण्यासाठी व घराची इळापिळा दूर होण्यासाठी इथं आलेलं आहे व दर्शन घेऊन मला खूप आनंद होतो या गोष्टी.
माझ्या सासऱ्यांनी सांगितलं की आपल्या गावात काही चालत नाही, मटण मच्छी वगैरे दारू. आमच्या घर सर्व परिवार वगैरे सर्व चांगलं आहे. आमचं गाव पण सर्व चांगलं आहे, सात्विक विचार. आणि या गावात आल्यानंतर खूप आनंद वाटतो आणि आम्हाला सर्व व्यवस्थित आहे देवाच्या कृपेने.
परमेश्वर ज्या दिवसापासून इथं आलेले आहेत कनाशीला, त्या दिवसापासून आमच्या गावात कोणी बाहेरचे व्यक्ती दुःख घेऊन आलेले आहेत, त्यांचं दुःख दूर होतात. कोणाचं भूत बाधा करणे कवटाळ या गोष्टी पण इथं नील होतात.
11 दिवस थांबावं लागतं, कुणाला सव्वा महिना थांबावं लागतं. त्याकरता इथं लोक भाविक पंजाब, दिल्ली, मद्रास, बाहेरून देशातून लोक इथे येतात. मनोकामना त्यांची पूर्ण होते.
गावात मांसाहार आणि मद्यपान अशा कोणत्याही गोष्टींना मज्जाव असल्याने गावात कोणताही कलहतंटाही नाहीये. चक्रधर स्वामींच्या शिकवणीचं पावित्र्य इथे आजही म्हणजेच 850 वर्षानंतरही जोपासलं जात आहे. असं हे अजब गाव, ज्याची गजब कहाणी राज्यासह देशातही गौरवली जाते.
म्हटलं जातं उच्च आहार केल्याने उच्च विचार येत असतात, मात्र या विचारांचं पालन करणं फार कठीण आहे. मात्र या विचारांचं पालन करणारं एकमेव गाव आहे ते भडगाव तालुक्यातील कनाशी गाव असून 850 वर्षाची या गावाची शाकाहारीची परंपरा असून या गावामध्ये कुणीही मांसाहार करत नाही, साधं अंडही या गावात मिळत नाही. या गावामध्ये दुसरं म्हणजे या गावामध्ये कुणीही कोंबड्या बकऱ्या या पाळत नसून या गावामध्ये कुठल्याही असा प्रकारचा व्यवहार या गावामध्ये होत नसतो. या गाव तब्बल 850 वर्षाची चक्रधर स्वामींची या गावाची परंपरा असून या शुद्ध शाकाहारी म्हणून या गावाची ओळख आहे. या गावामध्ये महानुभाव पंथचा समाज जास्त असल्या कारणाने संपूर्ण गाव हे शाकाहारी असून राज्यामध्ये या गावाची आगळी वेगळी ओळख आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.